CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हनुमान मंदिर वार्ड नंबर 4 सावनेर श्री हनुमान जन्मोत्सव निमित्त भव्य महाप्रसाद वितरणाचे आयोजन. दिनांक 12 मार्च 2025 दिन शनिवार रोजी श्री हनुमान मंदिर जन्मोत्सव महात्मा फुले नगर वार्ड क्रमांक 4 पंच कमिटीद्वारे साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या दिवशी सकाळी श्री हनुमानच्या मूर्तीचा अभिषेक, विधिवत पूजा अर्चना, पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली. लगेच दहीकाला वितरणाचा कार्यक्रम केला, तर सायंकाळी 6 वाजतापासून भव्य महाप्रसादाचं वितरण केलं गेलं. महाप्रसादाचा लाभ परिसरातील व सावनेरवासियांनी, भक्तगणांनी घेतला. या कार्यक्रमाच्या सेवार्थ रामदासजी निकम, महादेव ऋषी, आत्मारामजी कमाले, राजू धोटे, प्रभाकर वाढी, शरद खंगार, उमेश गणोरकर, हरिभाऊ चंदनकर, प्रदीप घटे, अरुण गणोरकर, प्रदीप रोडे, काळे काकाजी, विवेक आसोले, सौरभ घटे, प्रणय धोटे इत्यादी कार्यरत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौधरी, संभाजीनगर.